आषाढी एकादशी तर सतरा जुलैला बुधवारच्या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीचा दिवस आपल्याला कसा साजरा करायचा आहे आणि मुळात म्हणजे आषाढी एकादशी का साजरी करतात, त्याचं काय एवढं महात्म्य आहे आणि आषाढी एकादशीचा उपवास केल्यामुळे, व्रत केल्यामुळे आपल्याला कुठले कुठले लाभ होतात, तो दिवस संपूर्ण आपल्याला कसा साजरा करायचा आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर श्री swami samarth, तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ देत हे मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आषाढी एकादशी म्हणजे आषाढ महिन्यातली एकादशी तिथी. आषाढ महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, तसं प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात. तर आषाढ शुद्ध एकादशी ही आपण आषाढी एकादशी म्हणून साजरी करतो. हा दिवस आषाढी एकादशीचा दिवस महिलांनो, स्त्रियांनो, दादांनो खूप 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 महत्त्वाचा आहे. आपण बघा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, तर आपल्याला एकादशीचं व्रत करणं, प्रत्येक महिन्याचं व्रत करणं हे शक्य होत नाही, कारण आपण वर्किंग असतो, उपवास वगैरे सगळे नियम पाळणं हे आपल्याला शक्य नसतं. तरी त्यातल्या त्यात बरेचसे लोक एकादशीचं व्रत करत असतात. एकादशीचे नियमसुद्धा कठीण असतात. काही लोक निर्जळी उपवास करत असतात. पण समजा तुम्हाला ekadashi vrat करणं शक्य होत नसेल तर कमीत कमी वर्षातून एकदा जी आषाढी एकादशी येते त्या एकादशीचं व्रत करा. आता सतरा जुलैला ती एकादशी आहे आषाढी एकादशी, त्यालाच आपण देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हणतो. तर या एकादशीचं जर, जर तुम्ही व्रत केलं, या ही एकच तुम्ही एकादशी जर केली तर संपूर्ण वर्षामध्ये जेवढ्या एकादशी येतात त्या सर्व एकादशीचं व्रत केल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. हो, आषाढी एकादशी खूप महत्त्वाची आहे. तर त्यामुळे महिलांनो हा दिवस वाया न जाऊ देता सांगितल्याप्रमाणे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही या दिवशी एकादशीचा जो उपवास आहे, व्रत आहे, तर ते करा. तर नक्की करायचं काय, तर सगळ्यात पहिले लक्षात घ्या, एक कुठल्या पण सणासुदीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठतो. लवकर तर उठायचंच आहे. लवकर उठल्यानंतर आपल्याला आपलं घरामधलं जाळं जळमटं स्वच्छ करा, मुख्य दरवाजा स्वच्छ करा, दरवाजाच्या बाहेर छान रांगोळी काढा, दरवाजावर स्वस्तिक काढा. या गोष्टी तर कुठल्या पण सणासुदीला <coughs> सॉरी छोटा असू द्या की मोठा असू द्या, ह्या गोष्टी आपल्याला करायच्याच आहे. त्याच्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य द्यायलाच पाहिजे. सूर्यदेवतांचा मानसन्मान हा झालाच पाहिजे, कारण सूर्यदेवतांचं खूप महत्त्वाचं स्थान आपल्या आयुष्यामध्ये आहे. रोजच अर्घ्य दिला पाहिजे, पण नाही जमत तर अमुक एक दिवशी अमावस्या, पौर्णिमा, एकादशी अशा तिथीला तुम्ही केलंच पाहिजे. तर एकादशीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फूल टाकून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आपल्या देवांचं देवपूजा करायची आहे. आणि प्रत्येकाच्या देवाऱ्यामध्ये शक्यतो विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती असते किंवा फोटो असतो. ते नसेल तर भगवान विष्णूंचा तुमच्याकडे फोटो असेल किंवा मूर्ती असेल, किंवा तेही नसेल तर आपल्या स्वामींचा एक फोटो किंवा मूर्ती, यापैकी एकतरी गोष्ट तुमच्या देवाऱ्यामध्ये असेल. तर एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवा भगवान विष्णू, माता लक्ष्मी म्हणजेच विठ्ठल रुक्मिणी यांची तुम्हाला पूजा करायची आहे. तुम्ही स्वामी समर्थांची सुद्धा पूजा केली तरी सुद्धा चालेल.
तर बघा, या व्रताला भगवान विष्णूंची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला अगदी साध्या पद्धतीने या तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक करू शकतात, फोटो असेल तर तुम्ही फोटो फक्त पुसायचा आहे, मूर्ती असेल तर अकरा वेळेस पाण्याने, अकरा वेळेस पंचामृताने, परत अकरा वेळेस पाण्याने असं म्हणत तुम्ही आता बघा एकादशी आहे तर त्यामुळे तुम्ही या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्ही अकरा वेळेस पाणी, अकरा वेळेस पंचामृत, परत अकरा वेळेस पाण्याने तुम्हाला मूर्ती जी आहे तिचा अभिषेक करून स्वच्छ पुसून ती तुम्हाला जागेवर ठेवायची आहे. मूर्तीला तुम्हाला चंदन, अक्षता या गोष्टी अर्पण करायच्या आहे, धूप दीप ओवाळायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे. असं अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा जी आहे ती करायची आहे. आता बघा, या एकादशीचं व्रत करण्याची पद्धत कशी असते, तर एकादशीला काही लोक निर्जळी उपवास करतात, तर काही लोक काही पदार्थ खाऊन वगैरे उपवास करतात. तर सगळ्यात पहिले लक्षात घ्या, तुम्ही निर्जळी उपवास करणार असाल किंवा काही खाऊन उपवास करणार असाल, तुम्हाला एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजे दशमीच्या दिवशी सुद्धा एक भुक्त राहायचं आहे, किंवा तुम्हाला मांसाहार आदल्या दिवशी पण मांसाहार वगैरे अशा गोष्टी करायच्या नाही आहे, कळालं. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे उठून तुम्हाला आंघोळ करून भगवान विष्णूंची पूजा करायची आहे सांगितल्याप्रमाणे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी जमेल तेवढा जास्त वेळेस मनातल्या मनात म्हणा, काम करताना विठ्ठल नावाचा तुम्हाला ज-, जयघोष करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे, स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे. आणि बघा, या दिवशी देवाऱ्यासमोर दिवसभर तेवत राहील असा तुम्ही तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा दिवा लावा चालेल, पण दिवा जो आहे तो तेवत राहिला पाहिजे, कारण त्याच्यामुळे सकारात्मक लहरी ज्या आहेत त्या आजूबाजूला पसरतात. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे एकादशीच्या दिवशी जर तुम्ही निर्जळी उपवास करणार नसाल, काही खाऊन करणार नसाल, बघा आपलं शरीर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, तर त्याच्यामुळे शरीराला सांभाळून होत असेल तरच तुम्ही निर्जळी उपवास करा, नाही तर खाऊन सुद्धा करू शकतात. तर खाण्यामध्ये शक्यतो प्लीज साबुदाणा वगैरे खाऊ नका. तुम्ही बघा उपवासाला तुम्ही राजगिरा, त्याच्यानंतर कंदमुळं, आता उपवासाच्या दिवशी कंदमुळं म्हणजे नेहमी खाणं चांगलं मानलं जातं, कारण कंदमुळं हे जमिनीच्या खाली उगवले जातात आणि ते उपवासाला खाणं खाणं योग्य मानलं जातं. कंदमुळं म्हणजे मला काय म्हणायचं आहे, रताळी, बटाटे, शिंगाडा या गोष्टी तुम्ही ज्या आहे त्या उपवासाच्या दिवशी खाऊ शकतात. त्याच्यानंतर फळं तुम्ही केळी, सफरचंद, तुम्हाला जे वाटेल ते फळं तुम्ही खा. सुका मेवा, काजू, बदाम, पिस्ता, अंजीर तुम्हाला शक्य असेल तर ते खा. दूध प्या, चहा, कॉफी या गोष्टीसुद्धा उपवासाच्या वेळेस टाळल्या गेल्या पाहिजे, कारण नाही चहा कॉफी कसं काय उपवासाला, तुम्ही एकदा मनापासून विचार करा आणि मग ठरवा. तर बघा अशा प्रकारे तुम्ही राजगिऱ्या वगैरे या गोष्टी खाऊन तुम्ही उपवास करू शकता. तर बघा, आणि आपल्याला सगळ्यांना माहिती की आषाढी एकादशी म्हटली की सगळ्यांच्या डोक्यामध्ये पहिले पंढरपूर जे आहे ते डोक्यामध्ये येतं. तर पंढरपूरचा विठोबा हे आपल्या महाराष्ट्राचं दै-, दैवत असून आषाढी एकादशीला तिथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो.
तर आपल्याला तिथे जाऊन शक्य नाही, कारण गर्दी पण खूप असते. तर त्याच्यामुळे तुम्ही घरच्या घरी सांगितल्याप्रमाणे या गोष्टी ज्या आहे ह्या करून तुम्ही भगवान विष्णू विठ्ठल रुक्मिणी यांची तुम्ही सेवा करा, विठ्ठल नामाचा नामघोष करा बघा. आणि या दिवशी तुम्ही दान नक्की करा. तुम्हाला कोणी वारकरी वगैरे सुद्धा रस्त्याने दिसतात, त्यांना काहीतरी तुम्ही अन्नदान करा, पाण्याच्या बॉटल द्या, काहीतरी द्या. खूप तिथे बघा या वारकऱ्यांना कधी पण तुम्ही वर्षभरामध्ये बघा वारकरी हे दिसतच असतात, त्यांना नेहमी तुम्ही काहीतरी देत जा. आणि दानाला खरंच खूप महत्त्व आहे. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्हाला दान करायचं आहे. बघा आषाढी एकादशी महिलांनो हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे स्त्री पुरुष कोणी पण घरातल्या सगळ्यांनी हा दिवस जो आहे हा अगदी मनापासून साजरा करा. या दिवसाला खूप महत्त्व आहे. हा एक दिवस तुम्ही जर आषाढी एकादशी साजरी केला, व्रत केलं, उपवास केला तर संपूर्ण वर्षभरामध्ये जेवढ्या एकादशी येतात ते केल्याचं पुण्यफळ तुम्हाला मिळेल. यासोबतच इन डिटेल कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहे, पूजा पण मी तुम्हाला अगदी तुम्हाला प्रॅक्टिकली तेव्हा करून दाखवेल की कशी करायची आहे. पण बघा आधी आपल्या मनाची तयारी व्हायला पाहिजे, म्हणून लवकरच मी हा मुद्दाम व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेला आहे. सतरा जुलैला आषाढी एकादशी आहे, बुधवारचा दिवस आहे. न विसरता न चुकता सांगितलेल्या गोष्टी करा. अगदी साध्या सोप्या मनाने भोळी भाबडी तुम्ही अगदी मनापासून पूजा केली तरीसुद्धा देवाला ती मान्य असते. तुम्ही दोन तास सेवा करताय का की एक मिनटं करताय, त्यापेक्षा तुम्ही किती मन लावून सेवा करताय, एक मिनिटाची पण तुम्ही सेवा केली तर ती किती तुम्ही मनापासून करताय त्याला जास्त महत्त्व आहे. तर सांगितल्याप्रमाणे पूजा नक्की करा. आणि यासोबतच डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला या दिवशी विठ्ठल भगवानांची आरती आपल्याला म्हणायची आहे, अगदी छोटीशी आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. नक्की ती देवासमोर तुम्ही वाचून म्हटली तरीसुद्धा चालेल, पण नक्की म्हणा. तर आषाढी एकादशीची ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री swami samarth.